तर मित्रांनो आता एक शूटिंग आपलं कंप्लीट झालेलं आहे.
आम्ही AC बसलो आणि लाईटच गेली.
तर मला असं वाटतं की तुम्ही नक्की विजिट करा हॉटेलला. तसं इकडं भाजीपाला स्वस्तच असतो. बोलण्याच्या चक्करमध्ये आम्ही ब्रिजच्या वरून गेलो. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त ना? आज परत आलो तुमच्या भेटीला एक नवीन व्हिडिओ घेऊन. तर मित्रांनो आज सकाळ सकाळ थोडी लच्चा झाला. म्हणजे काय आहे की आत्ता निघालो आम्ही शूटिंगला. म्हणजे जर आपला तुम्हाला कळालं असेल शूटिंग म्हटल्यानंतर प्रत्येक वेळी नवीन नवीन लोकेशन असतं आणि त्यात प्रत्येक वेळी तुम्हाला नवीन काहीतरी बघायला भेटतं. तर तसंच आज चाललो आहे आपण डबईला, म्हणजेच डबईच्या थोडंसं अगोदर जागा आहे. सो त्याच्यामुळं आपण चाललो आहे तिकडं, कारण बरेच दिवस झालं शूटिंग पण आपल्याकडे नव्हतं ना. तर आपल्या ब्लॉगसाठी पण आणि मेन ताईचं पण चॅनलचं शूटिंग नव्हतं. सो तुम्ही म्हणत असाल की सारखं ताईचं, कारण एडिटिंगचं वगैरे आपलं काम तेच चालेल असतं ना यूट्यूबच्या व्हिडिओजचं. सो त्याच्यामुळं ब्लॉग आणि शूटिंग हे कंटिन्यू काम आपले तर सुरूच राहणार आहेत असे. तर आत्ता तरी निघालो आहे आम्ही. आता या चौकातून आपणाला जायचं आहे राईटला, म्हणजे इथून 35 किलोमीटर आहे. 35 पण नाही आहे भरती, ते 34 किलोमीटर आहे. निघायला पण उशीर झाला. तर सकाळचे वाजले तर 10:50 झालेले आहेत. तर सगळ्यांना जय श्रीराम मित्रांनो. आणि सकाळी हवा कमी होती गाडीची ना, तर काल दोन दिवस असं वाटत होतं की पंक्चर किंवा हवा कमी असं गाडीत वाटतच होतं. पण आता येता येता चेक केली आणि कॅश पण संपली होती ना आपल्यापासली. सो कॅश वगैरे काढली ATMमधून आणि बस निघाले आता. आता आपण पोचलो आहे प्रतापनगरला, म्हणजे बडोद्यातलाच एक पॉईंट आहे. तर अजून बराच वेळ आहे आपल्याला पोचायला, अजून अर्धा तास दाखवत आहे, 34 मिनिट. आणि सकाळचा टाईम आहे ना, तर गर्दी तर भरपूर आहे तशी रोडला. तर मित्रांनो आता गाडीचं पोट भरलं, म्हणजे पेट्रोल वगैरे आपण गाडीमध्ये फुल केलेलं आहे आणि निघाले. आता राहिले की ते 17 किलोमीटर बाकी आहे आणखी, आणि अर्धा तास दाखवतोय, तर 23-24 किलोमीटर दाखवतोय. चला आता पोहोचल्यावर लोकेशन बघू आता कसं आहे शूटिंगचं. अशी मोकळी जागा आहे, जास्ती काय हे नाही आहे तिथं. तर मित्रांनो पोहोचलो आम्ही लोकेशनला, म्हणजेच आपलं शूटिंग वगैरे घ्यायचं आहे ना, तर तिथं पोहोचलेलं आहे. मस्त लास्ट टाईम आपण जिथं शूटिंगला गेलो होतो तिथं जशी चिकूची झाडं वगैरे होती, तसंच इथं पण चिकूची झाडं वगैरे अशी भरपूर आहेत. आणि आजचं लोकेशन आपलं शूटिंगसाठी हेच आहे, म्हणजे हायवेच्या जवळ आहे. हा रोड तुम्हाला माहिती आहे कुठं आहे तो? पुढे भालो पोईचा, म्हणजे तर स्वामीनारायणचं खूप मोठं मंदिर आहे, तर ते पण आहे आपल्या पुढे चालून त्या ब्लॉगमध्ये ते पण दिसणार आहे तुम्हाला. आणि तसंच आज आपलं लोकेशन तर हे हॉटेल दर्शनच्या एक्झॅक्ट समोर एक दादांचा मित्राचा फार्म हाऊस आहे, सो तिथं आलो आहे आम्ही आज शूटिंगला. आणि तुम्ही बघताय मस्तपैकी चिकूची झाडं आहेत आणि आपली गाडी आहे बघा इथं पार्क केलेली आहे. आणि इथं लावून गाडी आपण हे सगळा एरिया आहे आपला सगळा, म्हणजे पेरूची झाडं आहेत आहेत ना, तर इथं पेरूची झाडं वगैरे भरपूर आहेत. आणि मेन म्हणजे काय तूर लावलेली आहे इथं, म्हणजे पेरलेली आहे का लावलेली आहे माहिती नाही, पण चला आधी सगळं सामान सेटअप करून घेतो आणि मग भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो मस्तपैकी आता सेटअप वगैरे झाला तयार आणि ताई आता एक चेंज करते. तर ताई तयार झाली की मग शूटिंगला सुरुवात करू. तर तुम्ही बघताय आता तूर लावलेली आहे बघा, म्हणजे पेरलेली आहे तूर आणि याला शेंगा पण लागलेल्या आहेत. दिसतंय माझ्या पाठीमागे तुरीची शेंगा आहेत. आणि हे बघा चिकू बघा किती आहे, मस्त चिकू लागलेले आहेत सगळे झाडाला. आणि याच्याच पलीकडं पेरूचे पण झाड आहेत. पेरू म्हणजे भरपूर पेरू आहेत आणि लागलेत त्याला पेरू. आता आपण जाऊ थोड्या वेळानं तिकडं. तर आज आपण असं मस्तपैकी तयार होऊन, अरे वा ह्याच्यात शमीचे पण झाड आहेत बघा. आणि हे कुठले तरी वेगळे वेगळेच फुल दिसतात. हा कुठला वेगळाच रंग आहे, तर असे वेगळे वेगळे फुलं दिसतात त्याच्यामध्ये. हा माईक पण चालू आहे आपला. लास्ट टाइम म्हणजे काय माहिती नाही तिथलं, आपण ते झेंडा हनुमानला गेलो होतो तेव्हा ना आवाजाचा प्रॉब्लेम झाला होता. अरे मग अशीच आपण पेरू बघितले होते याला. हा हा बघा असे मस्त पेरू लागलेले आहेत, दिसतंय का? हे बघा असे भरपूर पेरू लागलेले आहेत, जे काढलेले दिसतात आता आणखी याच्यातले. तर असं आहे लोकेशन आजचं. हे बघा पूर्ण पेरूचे झाड आहे तिकडं. हा हे काय भरपूर पेरू लागलेले आहे त्याला. आणि आजचा लोकेशन आपलं शूटिंगचा पॉईंट हा आहे. ताई आता तयार होते, तयार झाली की मग आपलं शूटिंग सुरुवात करू. आणि दुपारची वाजलीत 12, तर पटापट आपल्याला जवळजवळ 6-7 शूटिंग आज कंप्लीट करायचे, म्हणजे मग पुढचे 8-10 दिवस तरी टेन्शन नाही. 7 शूटिंग झाले ना तरी 10-12 दिवस तरी टेन्शन नाही आपणाला ना. सो त्याच्यामुळं एकदम हायवेच्या जवळच लोकेशन आहे, अगदी खूप म्हणजे खूपच जवळ आहे हायवेपासून. आणि रोड टच जागा आहे, दादाच्या मित्राचा फार्म हाऊस आहे. तर तिथं आलोय शूटिंगला. आणि भरपूर असे बघा बघा आंब्याची झाडं वगैरे असे नवीन नवीन काही ना काही लावलेलं आहे. आणि मेन म्हणजे काय याच्यामध्ये काजूचं झाड आहे, म्हणजेच जे की कोकणातच होतं फक्त, तर ते पण काजू लावलेले तिथं. एकच झाड आहे पण ते पण होऊन जाईल. अशी बरीच जागा आहे त्यांची. आणि त्यांनी शेतात तसं फार्म हाऊस वगैरे केलेलं आहे. तर चला आता शूटिंग झाल्याच्या नंतर भेटतो तुम्हाला. हा बघा आंब्याला मोहर लागतोय आता, लागलाय म्हणजे. आणि काय काय ठिकाणी आंबे पण लागले त्याला छोटे छोटे.
त्या साईडनं आंबे लागलेले. आणि हे बघा ताई तयार होऊन आलेली आहे शूटिंगला. आपला सगळा सेटअप तयार आहे, बस ताई हो म्हणायचा विषय बाकी आहे फक्त. आणि यावेळेस आपल्याला भूक लागली तरी लांब जायची गरज नाही माहिती आहे का, कारण हॉटेल समोरच आहे आपल्या, त्याच्यामुळं जेवायचंही टेन्शन नाही. कसं आहे तुम्ही म्हणसाल की नेहमी याला जेवायचंच पडलेलं असतं, पण काय करणार, भूक लागली की खावं तर लागणार आहे ना, त्यामुळं. तर मित्रांनो आता एक शूटिंग आपलं कंप्लीट झालेलं आहे आणि आता दुसरं शूटिंग वगैरे सर आज भरपूर शूटिंग आहे, म्हणजे मला वाटतं 3-4पर्यंत आज आपलं शूटिंगच चालणार आहे, कारण यायला पण थोडा उशीर झाला ना पोचायला, तसं बरंच लांब आहे, 30-35 किलोमीटर आहे. म्हणजे हा रोड म्हणजे तुम्ही माहिती आहे का ते सरदार वल्लभभाई पटेल जे स्मारक आहे ते बघायला वगैरे हाच रोड जायला लागते. आणि रोड एवढा भारी केला ना, मी आज गप्पा मारीत आलो गोप्रोमध्ये, काही शूट केलं नाही, पण आता जाताना तुम्हाला आपण त्याच रोडने जाणार आहे, तर तिथं तुम्हाला नक्कीच कळेल की रोड कसे झालेले आहेत. आणखीन चालू आहे बऱ्यापैकी काम, ऑलमोस्ट सगळं होत पण आलं आहे काम, पण रोड एवढे खतरनाक आहेत ना, म्हणजे लय भारी रोड आहे इथं. तर चला आता एक शूटिंग कंप्लीट झालेलं आहे आपलं आणि ताई आता चेंज करायला गेलेली आहे, तर चेंज करून आली की मग परत आता दुसरं शूटिंग घेऊ. आता आम्ही अध्यात्म आणि झाडांविषयी आपले टॉपिक असतात नेहमीचे, तर आजचा पहिलं शूटिंग झालं आहे आपलं गोमातेवर, म्हणजे गोमातेची साधना म्हणजे काय बीजमंत्र वगैरे हे आणि त्याची साधना. आणि आता तसेच आणखीन बरेच नवीन नवीन टॉपिक आहेत, तर तुम्ही मला वाटतं तुम्ही ते चॅनल पण बघतच असाल, कारण नक्कीच बघा, कारण कमेंट करून पण सांगा जा की व्हिडिओ कसे होतात ते. तर चला आता तयार होऊन आली ताई की मग आता दुसऱ्या एपिसोडला सुरुवात करू आणि मग सांगतो तुम्हाला की दुसरा टॉपिक कुठला घेतला आहे, त्यासाठी तुम्ही काय करा व्हिडिओ कंटिन्यू करा पुढे. तर मित्रांनो आता आम्ही तीनच शूटिंग घेतलेले आहेत, कारण की आजूबाजूला सगळं ऊन पण आलं नाही ना आणि झाडं पण थोडेसे कमी आहेत, म्हणजे शूटिंग घ्यायला ऑलमोस्ट जागाच हे आहे. आणि मेन प्रॉब्लेम हा आहे की रोड आहे ना हायवे, तर हॉर्नचे आवाज वगैरे भरपूर यायला लागले, सो त्याच्यामुळे आम्ही आता तीनच शूट घेतले. 2-3 दिवसांना बघू आता चांगलं लोकेशन बघून मग तिथं शूटिंगला जाऊ. तर चला आता भेटतो गाडीवर तुम्हाला. त्याआधी आपल्याला जायचं आहे जेवायला, आपल्या समोरच हॉटेल आहे, आपलं लोकेशनचं जिथं शूट केलं ना तिथंच हॉटेल आहे, तर तिथं जेवण करू आणि मग निघू. तर मित्रांनो आता आपल्याला समोर जाऊन वळून यायला लागणार आहे, कारण तिथं वळायला जागा नव्हती ना. तर आता इथून आपल्याला यू टर्न मारायचा आहे, टर्न मारून मग हॉटेलच्या समोर जायचं आहे जेवायला आपल्याला. तर ह्या हॉटेलला आता जेवण करू आपण मस्तपैकी आणि मग पुढे निघू.
तर मित्रांनो आता आपण जेवायला थांबलो इथं. आपल्या इथं पंजाबी काठ्यावाडी म्हणून आहे. तर आपल्या लोकेशनच्या समोरच होतं शूटिंग जिथं घेतली आपण ना, तर तिथंच समोरच हॉटेल आहे. तर आता इथंच जेवण करू आणि मग घरी जायला निघू.
आता आम्ही जेवायला ऑर्डर केलेली आहे. तर काय काय ऑर्डर केली आपण?
आम्ही ऑर्डर केलं आहे पनीर लसणिया आणि आता हे दादा आपल्यासाठी ताक घेऊन आले, कारण की त्यांना आम्ही सांगितलं की आम्हाला जिरा आणि मीठवालं ताक हवं आहे, कारण की थोडंसं गारवा असलं तरी पोटासाठी चांगलं म्हणून आम्ही ताक पितोच.
आतमध्ये AC मध्ये बसला, पण बाहेर एवढी गरमी होते ना, भरपूर गरमी आहे. आम्ही ACत बसलो आणि लाईटच गेली. पण ठीक आहे, हॉटेल मस्त आहे. आता आम्ही बघू आता जेवण कसं येतंय, मग तुम्हाला सांगतो की जेवण कसं होतं ते. तर चला आधी जेवण काय काय येतंय त्याच्यावर ठरवू आपण पुढचा ब्लॉग बनवायचा का नाही ते. काय वाटतंय?
पण एम्बियन्स चांगला आहे या लोकांचा, म्हणजे पार्किंगला व्यवस्थित सोय आहे आणि AC मध्ये पण छान अरेंजमेंट केली त्यांनी. Ambience is good.
तर हॉटेल आहे इथं आपल्या डबोई रोडला, म्हणजे पुढे तुम्ही पोयच्याला पण इथून जाऊ शकतो ना.
हां, इकडनं पुढे सगळीकडे स्टॅच्यू ऑफ युनिटी, पोईचा सगळीकडे जाऊ शकतो.
हां, तर रोडलाच हॉटेल आहे. तर जाता जाता नक्कीच विजिट करा हॉटेलला. म्हणजे आणखीन आम्ही अनुभव घेतला नाही, पण जर पुढे चालून कसं वाटतंय त्याच्यावर हां, मग तुम्हाला सांगेनच मी की कसं हॉटेल आहे किंवा जेवण वगैरे कसं इथलं ते.
आणि हॉटेलचं नाव
हां, हॉटेलचं नाव तर तुम्ही बघितलं आहे ना, तरी पण परत एकदा दाखवेन. हा बघा, हे असं हॉटेल आहे AC मधला, आणि पलीकडल्या साईडला तुम्ही बघताय तर तिकडं नॉन AC आहे. तर असं हॉटेल आहे. आणि हे बघा सुरू झाले पापड खायला.
पापड छान आहे.
<laughs> तर चला मी पण आता पापड खायला सुरुवात करतो. आणि ताक आणले ना, तर उन्हातून आले, उन्हातून शूट झाले ना, जास्ती शूट नाही घेतलं, पण उन्हातून आले म्हणून आता ताक मागवले आम्ही. आणि ताक थोडंसं पितो म्हणजे जरा गारवा भेटेल मनालाही आणि जीवाला पण. तर हा बघा, हे कुठलं लसूण पनीर लसणिया, टेस्ट तर एक नंबर आहे.
पनीर लसणिया.
तर यायला हरकत नाही तुम्हाला पण. काय वाटतं आहे, म्हणजे आम्ही दोघांनी पण डिसाईड केलं की तुम्हाला पण यायला हरकत नाही. सो आता जेवण करून घेतो आणि मग भेटतो तुम्हाला. आता आम्ही जेवण वगैरे करून आईस्क्रीम वगैरे खाल्लेलं आहे आम्ही आता, आणि दुपारचे 4 वाजलेले आहेत. तर आता निघतोय आम्ही जायला, कारण की जास्त वेळ नाही लागत, अर्धा अर्धा पाऊण तासच लागतो इथून जायला आपणाला घरी. हॉटेल पण मस्त होतं जेवायला आपणाला, इथं छान जेवण भेटलं. आणि आपलं हायवेलाच हॉटेल आहे, दर्शन म्हणून हॉटेलचं नाव आहे, दर्शन काठ्यावाडी म्हणून असं हॉटेलचं नाव आहे. तिथंच तुम्हाला पार्किंग वगैरे भरपूर, हे बघा तुम्ही बघताय.
तर असं पार्किंग वगैरे भरपूर मोठं आहे, म्हणजे भरपूर जागा आहे पार्किंगसाठी पण. आणि मेन म्हणजे काय आहे की हायवेला लागूनच हॉटेल आहे. तर मला असं वाटतं की तुम्ही नक्की विजिट करा हॉटेलला. जेवण पण सुंदर आहे इथलं, म्हणजे आता एकदम चवदार आहे आपल्या मराठी भाषेमध्ये. तर चला आता तुम्हाला डायरेक्ट गाडीवर भेटतो. आणि हे बघा
अशी पार्किंगची व्यवस्था आहे, मस्त मोठं पटांगण आहे आणि समोरच ती बोर्ड आहे पंजाबी काठियावाडी चायनीज. आणि लहान मुलांसाठी पण खेळायला इथं भरपूर काय काय घसरगुंडी केली आहे, झोपाळा आहे, बरंच काय काय. आणि समोर त्यांचे शॉप पण आहे थोडे थोडे काहीतरी लहान मुलांसाठी वगैरे काय बरंच काय काय. तर असं आहे. गॉगल घालूच का? हा बघा, हा नवीन गॉगल घेतलाय ताईनं, दिसतंय का ह्याच्यातून?
तर आत्ताच तुरीच्या शेंगा घेतल्या आम्ही हिरव्या, म्हणजे 100 रुपये किलो होते. आपल्या महाराष्ट्रात पण हिरव्या शेंगा आहेत का किलो, म्हणजे अशा विकायला, आणि काय भाव चालू आहे? तर मला आपल्या सिटीतून कोण जर ब्लॉग बघत असेल महाराष्ट्रामध्ये तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा मला की आपल्या इकडं तुरीचा काय भाव चालू आहे, म्हणजे हिरव्या शेंगा जे मार्केटमध्ये आलेले असतात ना विकायला, तर त्याचा इकडं गुजरातमध्ये 100 रुपये किलो आहे तूर. तसं इकडं भाजीपाला स्वस्तच असतो आपल्या इकडल्यापेक्षा, म्हणजे महाराष्ट्रातल्यापेक्षा. माहिती नाही का आणि कशामुळं आहे स्वस्त, एवढं खरं आहे. हो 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 हो, म्हशी बघा रस्त्यावर टोळच्या टोळ निघालेला आहे म्हशीवांचा. तर गडबड झाली थोडीशी, आम्हाला ब्रिजच्या खालून जायचं होतं, पण बोलण्याच्या चक्करमध्ये आम्ही ब्रिजच्या वरून निघालो. असं आता पुढून पण दाखवते, पुढून जाऊ. आलोय तर सिटीत ना, त्यामुळं तेवढं टेन्शन नाही, पोचून जाऊ. तर आता लास्ट टाईम इथून सर्कलून मारला होता टर्न आपण, आणि आता रस्ता चुकल्यामुळं आम्ही आता सरळ निघाले. त्या सर्कलून पाठच्या राईट घेतला असता तिकडे गेलो असतो ना. तर भावांनो आणि मित्रांनो, पोचलो आता आपण घरी आणि पतंजलीला पण जाऊन आलो. दुकानात त्या औषधं घेतली. आता आवाज आला नाही का तिरोधकचा, कारण की सकाळी हवा कमी होती. सकाळी म्हणजे 2-3 दिवस झाला हवाच कमी होती गाडीची आपल्या, आणि चेक करायचं लक्षात बी नव्हतं आणि वेळ पण नव्हता, त्यामुळं राहिलो होतो.
तर मित्रांनो पोचलो आपण घरी व्यवस्थित. संध्याकाळचे 5:15 वाजलेले आहेत. जसं की आपण बोललो होतो 5, 5:15पर्यंत आपण घरी पोचून जाऊ, तर पोचलो. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला.
आज काही जास्ती शूट केलंच नाही, कारण की ज्या लोकेशनला आम्ही गेलो होतो शूटिंगसाठी तिथं आमचा पोपट झालेला आहे सगळा. पोपट म्हणजे तसं 3 शूटिंग घेतले आम्ही, पण ॲक्च्युली झाडं वगैरे जास्ती नसल्यामुळे ऊन डायरेक्ट पडायचं चेहऱ्यावर ना, आणि दुपारचा टाईम असल्यामुळे जास्ती शूट करायला जमलंच नाही आम्हाला. पण असं 3 शूट झालेत म्हणजे आपणाला 5-6 दिवस तरी आता टेन्शन नाही. तर ते शूट होईपर्यंत आपणाला 2-3 दिवसात करू परत कुठंतरी एक लोकेशन चांगलं शोधू आणि मग तिकडं शूटिंगला जाऊ. सो चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.